बार्शीतील लहुजी चौक येथे पाण्याचा पाईप फुटल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया, नागरिक त्रस्त, प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप. बार्शी शहरातील लहुजी चौक येथे स्वच्छालयाकडे जाणाऱ्या मुख्य पाणीपुरवठा पाईपलाईनचा पाईप तुटल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. या प्रकाराबाबत नागरिकांनी वारंवार बार्शी नगर परिषदेच्या पुरवठा विभागाला तक्रार दिली असतानाही अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. परिणामी, तिथल्या नागरिकांत संतापाचे वातावरण आहे. लहुजी चौक ते तळ्यापर्यंत जाणाऱ्या रस्त्यावरून दररोज हजारो वाहने जात असतात. त्यात मोठ्या टिप्पर वाहतुकीमुळे हा पाईप तुटल्याचे स्थानिकांनी सांगितले. हे टिप्पर मुख्यतः वाळू आणि दगडांची बेकायदेशीर वाहतूक करत असल्याचा आरोपही स्थानिकांनी केला आहे. अशा अवैध वाहतुकीमुळे पाईप तुटून दरवेळी पाणी सोडले जाते, तेव्हा लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाहत असल्याचे चित्र आहे. स्थानिक नागरिकांनी बार्शी नगर परिषदेच्या पुरवठा विभागाचे अभियंता वनखांबे यांच्याशी संपर्क साधून ही समस्या सोडवण्यासाठी अनेक वेळा विनंती केली आहे. मात्र अद्याप त्यावर कुठलीच कार्यवाही झाली नसल्याचे समोर आले आहे. पाण्याचा हा अपव्यय रोखण्यासाठी कोणताही उपाय न करण्यात आल्यामुळे तिथल्या नागरिकांनी प्रशासनाच्या दुर्लक्षाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. स्थानीयांनी सांगितले की पाईप फुटल्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रचंड अपव्यय होत आहे. हे पाणी वेळेवर पुरवले असते तर बार्शीतील पाणीटंचाई काही प्रमाणात कमी होऊ शकली असती. याशिवाय टिप्परच्या अवैध वाहतुकीवर तत्काळ बंदी घालून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणीही नागरिकांनी केली आहे. बार्शी नगर परिषदेकडून पाणीटंचाईसाठी वेळोवेळी नागरिकांवर जबाबदारी टाकली जाते, मात्र या प्रकारामुळे प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे लाखो लिटर पाणी वाया जात असताना प्रशासनाच्या ढिसाळ व्यवस्थापनामुळे नागरिकांत नाराजीचे वातावरण आहे. या प्रकरणी तातडीने योग्य ती उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरत आहे. जर प्रशासनाने याकडे लक्ष दिले नाही तर मोठ्या प्रमाणावर आंदोलने होण्याची शक्यता आहे.
मी युवराज कांतीलाल वाघमारे. पूर्ण एक आठवडा झाला फुटलेला आहे ती. मी होनकांबे साहेबाला पण फोन केला, त्यांना मला सुहास धोत्रेचा नंबर दिला.
हं.
सुहास धोत्रेला सांगितलं, सुहास धोत्रेने येऊन रिपेरिंग केलं, पण लगेच पाच एक दोनच मिनिटात फुटला. एक गा हे टिप्पर मुरमाचे मातीचे टिप्पर इथून दिवसातनं एक शंभर एक टिप्पर जातात, त्याच्यामुळं फुटलेला आहे.
कशामुळे फुटला?
तर ज्या टायमाला बी पाणी सोडलं ते सारखं चालूच आहे की ती फुटतेच, पाणी चालूच आहे सगळं.
मग आता दुरुस्त करायला कोणी येणार सांगितलंय का कोणाला?
दुरुस्त करायला काल निलेश कोडेंनी फोन केलता,
हां.
येतो म्हणल्यात आज दुरुस्त करायला. काय होतंय काय नाही.